नमस्कार मित्रांनो, निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. 2 महिन्याचे पैसे, जानेवारी महिना व फेब्रुवारी महिन्याचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत आणि हे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी म्हणजे जमा करण्यासाठी बँकेकडे ही निधी पाठवण्यात आलेली आहे. आता यामध्ये जे लाभार्थी DBT active केलेले आहेत फक्त असेच लाभार्थी यामध्ये पात्र असणार आहेत आणि अशाच लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. DBT active असणे गरजेचं आहे. तुमचं ज्या ठिकाणी बँक खातं आहे त्या बँकेला आधार लिंक करून घ्या आणि आधार लिंक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी सांगा निराधार अनुदान योजनेचे पैसे मला या बँक खात्यामध्ये मिळवायचे आहेत, त्यासाठी माझ्या बँक खात्याला DBT active करून द्या अशी माहिती त्यांना द्या. म्हणजे तुमच्या बँक खात्याला कन्फर्म बँकेमार्फत DBT active केली जाईल आणि त्यानंतरच तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे येईल. जर तुम्ही पूर्वी आधार लिंक केला नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला करून घ्यायचं आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. जे लाभार्थी DBT active केलेले आहेत फक्त अशाच लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला मात्र नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक अचूक व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.